तुम्ही काही दिवसांपूर्वी ही न्यूज ऐकलीच असेल. बांगलादेशमधल्या एका मुलाची एक गोष्ट आहे. त्याचं वय फक्त वीस वर्ष होतं. तो मुलगा खूप मेहनती होता. आपल्या अभ्यासाबरोबर तो पैसे कमावण्याचाही विचार करत होता. आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी तो एका पोल्ट्री फार्ममध्ये कामाला लागतो. तिथे त्याचे काही मित्र होतात, पण नंतर त्यांच्यात भांडणं होतात आणि नंतर ही दुश्मनी इतकी वाढते की ते सगळे मिळून त्या मुलाला मारतात. पण गोष्ट इथे संपत नाही. त्या लोकांनी काय केलं माहिती आहे? त्याच्या शरीरावरचं मांस काढून ते खाल्लं आणि उरलेल्या हाडकांना डोंगरावर जाऊन फेकून दिलं. सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शिबली सदिक हृदय या त्या मुलाचं पूर्ण नाव, तो आपल्या आईला फोन करतो आणि सांगतो की काही लोकांनी त्याचं अपहरण केलं आहे. तो खूप घाबरलेला होता. हे ऐकून त्याची आई फारच घाबरते, कारण तो घरापासून दूर राहत होता. अचानक असा फोन आल्यानं सगळं घर चिंतेत पडतं. थोडीशीच त्यांची बोलणी होते आणि फोन कट होतो. थोड्या वेळानंतर पुन्हा फोन येतो, पण तो शिबलीचा नसतो. तो फोन येतो अपहरणकर्त्यांचा. ते सांगतात, आम्ही तुमच्या मुलाचं अपहरण केलं आहे, आता तुम्हाला काही पैसे द्यावे लागतील. तर ते मागतात पंधरा लाख टाका. बांगलादेशमध्ये टाका म्हणजे तिथले पैसे. पंधरा लाख टाका ही रक्कम शिबलीच्या कुटुंबासाठी फार मोठी गोष्ट होती, कारण सांगितल्याप्रमाणे ते खूप गरीब लोक होते. अचानक एवढे पैसे जमवणं खूप सोपं नव्हतं. अपहरणकर्ते म्हणतात, जर तुम्ही पैसे नाही दिले तर आम्ही तुमच्या मुलाला मारून टाकू. हे ऐकून शिबलीचे आईवडील फार घाबरतात. ते म्हणतात, ठीक आहे, आम्ही पैसे जमवतो, आम्हाला थोडा वेळ द्या. आता पुढं काय झालं? शिबलीच्या मित्रांनी त्याचं अपहरण करून त्याच्या घरच्यांकडून पैसे मागितले. मैत्री एवढ्या मोठ्या द्वेषात कशी बदलली? काय झालं असं? शिबली एक चांगला मुलगा होता. त्याची काही स्वप्न होती, आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढायचं. तो प्रत्येक लोअर मिडल क्लास मुलाचं स्वप्न असतं. तो कोदलकुंड अँड कॉलेजमध्ये शिकत होता. अभ्यासाबरोबर तो आपले खर्च आणि फी स्वतः भरू शकावा म्हणून ही नोकरी शोधू लागला. थोड्या वेळानंतर त्याला एका पोल्ट्री फार्मवर काम मिळालं. शिबली अभ्यासू आणि प्रामाणिक असल्यामुळे फार्मचा मालक त्याच्यावर खुश झाला. त्याने फार्मचं संपूर्ण व्यवस्थापन शिबलीकडे सोपवलं होतं. बाकी कामगारांना सांगायचं काम, वेळ सांभाळणं हे सगळे शिबली काम करत होता. पण तिथले इतर कामगार वयानं खूप मोठे होते, जसे की चोवीस ते पंचवीस वर्षांचे ते होते. त्यांच्या मनात प्रश्न आला, हा एकोणीस वर्षाचा पोरगा आमच्यावर हुकूम कस काय चालवतो? ते काम मनाप्रमाणे करत नसत. शिबलीला त्यांचं हे वागणं आवडत नव्हतं. त्याने फार्मच्या मालकाकडे तक्रारसुद्धा केली होती. मालकाने तो प्रश्न मिटवण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण त्या कामगारांच्या मनात राग वाढतच गेला. त्यांनी ठरवलं, याला एक दिवस धडा शिकवायचा आहे. असं करून काही महिने गेले. सगळं शांत झाल्यासारखं वाटलं, पण त्या लोकांच्या मनातला द्वेष मात्र जिवंत होता. त्या फार्ममधल्या एका मुलाचं नाव होतं उमचिंग मार्मा. एक दिवस शिबली फार्मवर काम करत होता. काम संपवून तो बाहेर पडत असतानाच उमचिंग मार्मा आणि त्याची काही साथीदार तिथं आले आणि त्यांनी शिबलीला जबरदस्तीने उचलून नेलं. त्यांनी त्याला मारहाण केली, त्यामुळे शिबली बेशुद्ध झाला.
जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्याने पाहिलं की तो एका अंधाऱ्या ठिकाणी बांधलेला आहे. त्याला समजलं त्याचं अपहरण झालं आहे. दहा बारा तासानंतर त्याच्या लक्षात आलं की त्याचा फोन अजूनही त्याच्याजवळ आहे. त्यांनी फोन घेतला नव्हता. मग त्याने आपल्या आईला कॉल केला आणि सांगितलं, आई माझं अपहरण झालं आहे. आई खूप घाबरली. थोड्याच वेळात अपहरणकर्त्यांचा पुन्हा कॉल आला. ते म्हणाले, पंधरा लाख टक्का आणा, नाहीतर तुझा मुलगा मेलाच समजा. शिबलीचे आई वडील गरीब असल्याने एवढी रक्कम जमवणं अशक्य होतं. त्यांनी विनंती केली, आम्हाला थोडं पैसे कमी करा. त्यावर अपहरणकर्ते म्हणाले, ठीक आहे, मग दोन लाख टक्का तरी द्या. ती रक्कमसुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठी होती. पण कसेबसे त्यांनी पैसे जमवले. चार सप्टेंबरला शिबलीचे वडील ठरलेल्या ठिकाणी ते पैसे घेऊन गेले. त्यांनी अपहरणकर्त्यांना ते पैसे देऊन टाकले. त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा घरी पोहोचेल. वडील आनंदाने घरी परतले. पण घरी पोहोचल्यावर जे पाहिलं, शिबली तिथं आलाच नव्हता. त्यांनी पुन्हा कॉल केला, पण फोन काही लागत नव्हता. काही दिवस गेले तरी शिबलीचा काहीच पत्ता नाही. शेवटी सात सप्टेंबरला त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली, कारण आधी अपहरणकर्त्यांनी सांगितलं होतं पोलिसांकडे गेला तर तुमचा मुलगा मरेल. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांना कळलं की शिबली शांत, प्रामाणिक आणि चांगला मुलगा होता. त्याचं कोणाशी भांडण नव्हतं. पण काही महिन्यांपूर्वी फार्मवर भांडण झालं होतं. पोलिसांचा संशय लगेच त्या कामगारांवर गेला. त्यांनी चौकशी केली, पण सुरुवातीला त्यांनी काही सांगितलं नाही. नंतर पोलिसांनी जेव्हा दबाव आणला, थोडं थोडं सत्य समोर आलं. तीन मुलांना पोलिसांनी पकडलं, पण गुन्ह्यात पाच लोक सहभागी होते. मुख्य आरोपी होता उमचिंग मार्मा. तो आणि त्याचा एक साथीदार फरार होते. तपासानंतर पोलिसांनी त्या दोघांनाही पकडलं. त्यांना विचारलं शिबली कुठं आहे, तेव्हा समजलं शिबली आता या जगात नाही. त्यांनी त्याला ठार मारलं होतं आणि त्याच्या शरीरावरचे तुकडे डोंगरावर फेकले होते. त्याचं मांस त्यांनी खाल्लं होतं. पोलीस आणि शिबलीचे पालक त्या ठिकाणी गेले आणि जेव्हा त्यांनी ती हाडं पाहिली, सगळ्यांच्या अंगावर काटा आला. त्याचे आई वडील रडू लागले. ही बातमी गावभर शहरभर पसरली. गावकऱ्यांनी संतापून पोलिसांची गाडी अडवली. त्यांनी मुख्य आरोपी उमचिंग मार्मा याला पोलिसांच्या गाडीतून बाहेर ओढलं आणि मारहाण करून त्याला ठार केलं. बाकी आरोपींना पोलिसांनी कसंबसं वाचून ताब्यात घेतलं. तो मुख्य आरोपी होता तो जागीच मेल्याचं पोलिसांनी सांगितलं. आता तुम्ही विचारसा, हे चांगलं झालं की वाईट? मी हिंसेचं समर्थन करत नाही, पण अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये लोकांचं मन सुन्न होतं. लोक म्हणतात ज्याने इतकं अमानुष काम केलं त्याला हेच मिळालं पाहिजे. आणि इथे तर त्यांनी माणसाचं मांस खाल्लं होतं. पृथ्वीवर काय होतं हे विचारूनही भीती वाटते. ही एकमेव केस नाही, अशा आणखी कितीतरी घटना घडतात ज्याबद्दल आपण पुढे बोलू. जर ही कथा तुम्हाला ऐकून काही वाटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.